सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडीत गर्भपाताच्या गोळ्यांचा 4.5 लाख रुपयाचा साठा जप्त करण्यात आला असून वितरकास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई करवीर पोलिसांनी केली आहे. गर्भपाताच्या गोळ्यांचा अवैध साठा करून विक्रेत्यांना त्याचा पुरवठा करणारा मित्र सुनील मल्लीनाथ मळगे, वय 49, राहणार सांगलीवाडी, सांगली, याला करवीर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या सांगलीवाडी येथील घराची झडती घेतली असता सुमारे 4.5 लाख रुपये किंमतीचे गोळ्यांचे किट पोलिसांनी जप्त केले आहेत. अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा तपास करताना प्रथमच पोलिसांना एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्भपाताच्या गोळ्यांचा साठा सापडला आहे. करवीर तालुक्यात ठिकठिकाणी अवैध गर्भलिंग निदान करून गर्भपात करणाऱ्या टोळीचा तपास करताना करवीर पोलिसांच्या हाती महत्त्वाची माहिती लागली आहे. गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणारा संशयित हाती लागताच गोळ्यांच्या चित्रकारापर्यंत पोलीस पोचले आहेत. सांगलीवाडी येथील सुनील मळगे यांच्याकडून गर्भपाताच्या गोळ्यांचा पुरवठा होत असल्याचे समोर येताच पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याच्या घराची झडती घेतली असता 946 गोळ्यांचे किट पोलिसांना सापडले. सुमारे 4.5 लाखांच्या गोळ्यांचा साठा जप्त करून पोलिसांनी त्याचा पंचनामा केला आहे. या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू असून त्याने कोणाकडून गोळ्या आणल्या, त्यांचा पुरवठा कोणाकोणाला केला, कधीपासून त्याचा हा व्यवसाय सुरू आहे, याचा तपास केला जाईल, अशी माहिती पोलीस तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार यांनी दिली आहे.